सुटला या मैदानातला गट क्रमांक बारा सुटला आणि बारा मध्ये रणा संग्राम चालू आहे. कोण होते बाराला गट विजेता, सीमीला पात्र. सुंदर अशी सहा जणात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत, पलीकडे बावरी अलीकडे घाट्या बाजी मारली खूण.
बावरे आणि सावकार.
गट क्रमांक बाराचा निकाल तास क्रमांक सात वर नवी गाडी शिवशंभो प्रसन्न कार्तिक महेश वावरे नगराध्यक्ष सचिन पवार महाराष्ट्र या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावर बसल्या कुणावरचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. भारत ओळखून निमगावकरांचा सावकार व नगराध्यक्ष आकाश काका शेठ माळशिरस यांचा सावकार आणि त्याच्या.